With you forever foundation family माळ ग्रुप दापोलीच्या वतीने यशस्वी रक्तदान शिबीर, एकशे तीन रक्तदात्यांचं योगदान. परकार मेडिकल फॅमिली माळ येथे आयोजित केलेले रक्तदान शिबिर उत्साहात संपन्न झालं. शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त आणि प्रेरणादायी प्रतिसाद मिळाला. दिवसभरात एकूण एकशे तीन जणांनी रक्तदान करून रक्तदान हेच जीवनदान या संदेशाला खरी दिशा दिली. सकाळी अकरा वाजता शिबिराला सुरुवात झाली आणि दुपारपासून संध्याकाळपर्यंत रक्तदात्यांची लाईन लागली होती. सततची गर्दी फॅमिली माळ परिसरात पाहायला मिळाली. दरम्यान, रत्नागिरी उपजिल्हा रुग्णालयाकडून रक्त तुटवड्याबद्दल रक्तदानासाठी नागरिक व संस्थांना आवाहन करण्यात आलं होतं. या पार्श्वभूमीवर गरजू रुग्णांना योग्य वेळी रक्त उपलब्ध व्हावे हा या शिबिराचा मुख्य हेतू होता. तरुण वर्ग तसंच महिला आणि ज्येष्ठ नागरिक यांचा उल्लेखनीय सहभाग या शिबिराची खास वैशिष्ट्ये ठरली. विशेष म्हणजे महिलांनीही मोठ्या संख्येने पुढाकार घेत रक्तदान करून सामाजिक बांधिलकीचे एक उदाहरण दिले. शिबिराचे व्यवस्थापन अत्यंत शिस्तबद्ध व नियोजनबद्ध पद्धतीने करण्यात आलं होतं. नोंदणी प्रक्रिया, वैद्यकीय तपासणी, रक्तदान कक्ष, रक्तदानानंतर अल्पोपहार या सर्वांची उत्कृष्ट व्यवस्था फाउंडेशनच्या स्वयंसेवकांनी नीटपणे सांभाळली. With you forever foundation यांचा हा उपक्रम सामाजिक बांधिलकी आणि मानवतेचे उत्तम उदाहरण ठरला असून दापोलीतर्फे या प्रयत्नांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आम्ही with you forever foundation family मार्ग यांच्या वतीने आम्ही जो ब्लड डोनेशन कॅम्प ऑर्गनाईज केला होता, तो खूपच यशस्वीरित्या पार झालेला आहे आणि आमचा जो टोटल ब्लड डोनेशन काउंट आहे तो हंड्रेड अँड थ्री झालेला आहे. तर सर्व मेंबर्स, व्हॉलेंटियर्स आणि स- तमाम फॅमिली मार्ग आमच्या इथले जेवढे अ, आमचे सहकार्य सहकारी आहेत, त्यांनी खूप मेहनत घेतली आणि ही त्याचा हे त्याचा परिणाम आहे की आम्ही एक चांगला ब्लड काउंट आम्ही. तर मी with you forever foundation यांच्या वतीने सर्वांचा मनापासून धन्यवाद बोलतो.